C Marathi, चर्चाही होणारच.
अगदी दिमाखदारपणे रौप्य महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणारी रुई तालुका हातकणंगले येथील रुई युवा ग्रामीण सहकारी पतसंस्था होय. या संस्थेच्या वतीनं खास दीपावली निमित्त सभासदांना भेटवस्तू व डिव्हिडंड वाटप करून संस्थेची परंपरा कायम ठेवली आहे. गावातील नागरिकांच्या नेहमीच विश्वासास पात्र ठरलेली रुई युवा ग्रामीण सहकारी पतसंस्था या संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खास दीपावली निमित्त सभासदांना आकर्षक भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. तर नऊ टक्के प्रमाणे डिव्हिडंड रक्कम देखील सभासदांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. या भेटवस्तू वाटप प्रसंगी संस्थेचे chairman Ashok Balwan, vice chairman Asif Mujawar, संचालक सागर मुरचिटे, अनंतकुमार वडगावे, रावसाहेब आबदान, देवेंद्र कागवाडे, राजेंद्र चौगुले, सुनील चेडके, शीतल पुजारी, मनोज अथने, वर्धमान हुल्ले, सचिव सुनील शेटाने, सभासद, हितचिंतक आदींसह कर्मचारी वर्ग उपस्थित होते. संस्थेनं दिलेल्या या भेटवस्तूमुळे सभासदातून समाधान व्यक्त होते. सी मराठीसाठी मनोज अथने, रुई.
नमस्कार, मी रुई युवा पतसंस्थेचा चेअरमन. रुई युवा पतसंस्थेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या साली झालेल्या नफ्यातून संस्थेच्या सभासदांना दरवर्षीप्रमाणे नऊ टक्के डिव्हिडंड सभासदांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे सभासदांना भेटवस्तूही वाटप करण्यात आलेलं आहे. संस्थेच्या आजपर्यंतच्या स सभासद, ठेवीदार, हितचिंतक, कर्जदार यांच्या अनमोल सहकार्याबद्दल संस्थेच्या वतीने आभार व धन्यवाद.